तर नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झालाय आणि सगळेजण फिरायला जातात, म्हणून आम्ही एक छोटासा प्लॅन केलाय आणि भीमाशंकर नंतरचा हा आपला दुसरा व्हिडिओ फक्त फिरण्यावरती. लोहगड लोहगड.
कोणता गड? लोहगड.
आज जरा दुपारीच कामाला लागलो, कारण आज मला निघायचंय पुण्याला. स्वस्त प्रवासाचं साधन म्हणजे एस टी बस, म्हणून मेंगडेवाडीमधनं पंचवीस रुपयाचं तिकीट काढून मी पोहोचलो मंचरमध्ये आणि मंचरमधून दुसरी बस पकडून मला निघायचंय भोसरीसाठी. हे तिकीट मला पडतं नाईन्टी वन रुपीज, म्हणजे एक्क्याण्णव रुपयाला. वाघलीवरनं निहार आलाय भोसरी स्टेशनला, त्याला पिकअप करायला चाललोय. भेटू आता त्याला, वेळ त्याला घेऊन आपल्याला रूमला जायचंय. किती वेळ झालाय म्हणून?
हा, पाच मिनिट.
किती वेळ झाला? चला आता. आणि आता आम्हाला प्रतीक्षा रूमला जायचंय. आज आमचा स्टे पुण्यातच असणार आहे. उद्या सकाळी लवकर ट्रेन पकडून आम्हाला जायचंय पुढं.
माय तिथून आहे ना मोरे मिसळ अनलिमिटेड.
पुढं इकडं
पलीकडे आहे पुण्यात, अनलिमिटेड आहे.
मोर्या मिसळ त्यांची नव्हती, यांनी ना सेपरेट बनवलं होतं
हा, तू एकदा आला होता व्हिडिओ काढायला, तेच का?
तेच. काय करतोय?
निवांत काहीतरी करायचं आपलं बाबा.
मी पण येणार राजगडला.
राजगडला नंतर जाऊ. आता आवरले का तू?
मग मी पण मी मी पण येणार.
अरे तुझं आवरले का आता?
आताच उठलो.
आणि कधी जायचं मग?
तू सांगितलं.
पुढे गेलं गाड्या.
ए महावीरनं टाक.
जायचं होतं सात वाजता आणि साडेसातला इथे येऊन बसलाय.
बिनकामाचे बिन अरे बिनकामाचं माझे मी मी म्हणते.
अं?
बिनकामाचं.
नंतर काय आलं, फुकटचं फेमस झालं.
तू एक जण तिकडे जाऊन बसलाय.
हा आमचा जग्गू.
हा जग्गू आहे.
नाही, हा जग्गू आहे.
हा जग्गू आहे.
जगबूच घेतलं डोकं तापवलं.
आणि तो जग्गू नाही.
हा.
हा नालायक याला किती वेळा सांगितले, आवर ना पटकन, अजून दातच घासतोय.
मित्रांनो, तुम्ही सांगा मला, यांनी मला आत्ता सांगितलं आले हो.
आता काल रात्री दांडी घालत होता का तू?
मग
मला आताच म्हणला जायचंय सकाळी, फोन करून म्हणलं सुट्टी.
अरे पण सांगावं माणसाने अगोदर, मग आवरलं असतं ना.
सांगा मी आ, तुका तुका पोर आहे का?
मग आता आवर की.
तुला साडी घालाय टाइम लागतो मग तर आवराय सांगायला.
जाऊ दे मित्रांनो, कसं असते, आपली पण वेळ येईल, जाऊन देतो.
जायचंय.
आज दिवस यांचे आहेत, उद्या आपली येतील
हम्म.
वैयक्तिक.
होय. पहिली ट्रेन मिस झाल्यामुळे आता दुसरी ट्रेन सव्वा दहा आलाय.
ठीक आहे, वडापाव.
आता पावणे दहा झालेत, थोडस नाश्ता करून मग निघणार.
अरे नाश्ता.
आज रात्री आपला मुक्काम झाला होता इथं,
आम्ही दोघे नागे आ
तर सकाळी जाऊन ट्रेन पकडायची. आधीच दोन तास उशीर झालाय.
दाखव. मी मी कॅमेरामॅन, तुम्ही पुढे चाला, मी असं नाही का मागून मागून शॉट घेतो फक्त.
<laughs>
असं नाही का, समजा तुम्ही असे पुढे चालले का नाही तर डोंगर बिंगर चढतोय नाही का, मी फक्त असं असं तुम्ही दोघं बोला काय खेळायचं खेळा, नंतर मी मध्ये मध्ये असं असं येईन नाही का, की असं असं करा परत मग असं.
हा. तू ऍज ऍज अ कॅमेरामॅन थांबतो.
हा
प्रस्थान सुरू. ट्रायपॉड वगैरे घेतली, एक स्मूथची बॉटल घेतली एनर्जी ड्रिंकसाठी. सगळं आवरून आम्ही रूमवरनं कासारवाडी रेल्वे स्टेशनवरती आलो आणि तिथनं आम्हाला मळवलीचं तिकीट पडलं दहा रुपयाला.
पॅसेंजर गाडी. अरे घे ना, कसं आहे ड्रायव्हर?
इकडे बघ, इकडे बघ. Hello hello, hey hello, big fan sir, sir sir, big fan, big fan sir, big fan. Nothing. Christopher Mengade
चालू आहे.
director Pratik Sahab, Raja Lovely sir.
आणि Raja Lovely sir,
ते रोहित शेट्टी जरा कार उडवतो म्हणलं, म्हणलं मग आपण आपण ट्रेन उडू असं नाही का, झाप झुप.
हा मग आपण ट्रेनच घेऊ. नाही नाही, सापासारखी अशी अशी अशी.
राजा राजा लवली सर कायम हाय क्लास करतात.
ते चल छैया छैया आपण डायरेक्ट केलं होतं
हा
कोणतं कोणतं?
कोरिओग्राफ, चल छैया छैया.
चल, ते आता मालवाव गाडी गेली ती आपलीच होती काय मग? चल छैयावाले.
हा तेच तर.
ज्या दिशेने ट्रेन आली त्याच्या विरुद्ध दिशेने जायचंय.
चला थांबत नाही लवकर.
अरे चला.
हे चला चला.
ए साऊचे हांडे कोणी आणले? दोन नंबरला आहे. कोण म्हणतंय नाही?
पलीकडे साईडला मळवली स्टेशन आहे आणि त्या साईडनी ज्यावेळेस आपण डाव्या साईडने बाहेर येतो, पाठीमागे येऊन त्या गाड्यांचा जो फाटक लागले तिथून आपल्याला पायी पायी येऊन अलीकडे यावं लागतं. अलीकडच्या साईड साईडला ते पाठीमागे दिसतात
ज्या दिशेने येतो त्या दिशेच्या मागच्या साईड
असे शॉप आहेत, पाठीमागे दिसतात असे.
आता
हेच साईड
तो द्या तो दहावाला.
हेच आहे वाली.
दोन दिले, दोन द्या आणि ते वीस पण द्या आताच्या.
नाही बाजू दोन घेतले ना अजून.
ज्या लोकांना चालायचा कंटाळा येतो त्यांना इथं रिक्षा भेटतात. किती म्हणले मित्र ते?
शंभर रुपये एक सीट.
शंभर रुपये एक सीट. एक मिनिट, सगळ्यांची ओळख करून देतो. हा प्रफुल डी वाय पाटील कॉलेजला माझ्यासोबत बी सी ए डिग्री करायला होता.
हाय.
सध्या तो M S C C A करतोय आणि पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतोय. आणि यार माझा भाऊ आहे. आम्ही दोघं पण आज या दोघांच्या रूमला, दोघांच्या म्हणजे पुढं प्रतीक आहे. हा प्रतीक, आम्ही दोघं एकत्र कॉलेजला होतो आणि तो आता कंपनीत कामाला आहे आणि मी सध्या ब्लॉगिंग कंटेंट क्रिएशन करतोय एम I D C मध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला आपण मागाशी दाखवलं तिकडून मागून आपला जुना मुंबई जो हायवे आहे, जुना पुणे मुंबई तो जातो आणि त्याच्या पलीकडूनच आपल्याला हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे जे आहे ते आपले भाजी लेणीचा डोंगर आहे. आणि सर्वसाधारण सर्वसाधारण रेल्वे आपली जी रेल्वे स्टेशन आहे मळवलीचं, तिथून एक तीन किलोमीटरच्या आसपास आपलं भाजी लेणीचा वॉटरफॉल आणि भाजी लेणीचा आपल्याला पाहायला भेटेल. तुम्हाला दाखवतोच पुढे आम्ही व्हिडिओ मध्ये तसं. आणि तिथून सर्वसाधारण एक सहा किलोमीटर आपलं कोणता डोंगर, कोणता गड? लोहगड.
लोहगड.
लोहगड सर्वसाधारण आपल्या तिथून सहा किलोमीटर आहे आणि तुम्ही रिक्षाने सुद्धा जाऊ शकता मित्रांनो. आणि जर असं काही नाही, जर तुम्हाला जर चालत जायचं असलं तरी तुम्ही जाऊ शकता.
हा, आम्ही ब्लॉग साठी पैशावर आणलाय स्पीकर.
निसर्गाचा हा.
अजून आपल्याला किल्ला पाहायचा आहे आणि ते या एका व्हिडिओमध्ये शक्य नाही, म्हणून भेटू आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये याच व्हिडिओचा Part two.